रामनवमी निमित्त सोने खरेदी करण्यासाठी ग्राहकांचा उत्साह पाहायला मिळाला. सोन्याच्या दरात 2 हजारांची तर चांदीच्या दरात तब्बल 10 हजारांची घसरण झाली आहे. त्यामुळे जळगावमध्ये जीएसटी विना सोन्याचे दर 89 हजार रुपयांवर तर चांदीचे दर हे 90 हजार रुपयांवरती पोहोचले आणि त्यामुळेच ही भाव कमी झालेले असल्यामुळे लागलीच अनेकांनी रामनवमी हा दिवस साधला आणि हा चांगला दिवस मुहूर्त गाठून अनेकांनी सोने खरेदीचा पर्याय निवडला. एकीकडे आपण पाहतो महत्त्वाच्या मुहूर्तांच्या दिवशी सोने खरेदी होतेच, मात्र आता सध्या 2 हजारांनी सोनं खाली आलेलं आहे आणि त्यामुळे देखील रामनवमीचा हा मुहूर्त साधत अनेकांनी सोने खरेदी केली आहे. सोन्याचे दर हे सध्या 89 हजारांवरती पोहोचलेत, कारण यापूर्वी हा दर 91,000 आणि जीएसटी धरून तो 92 हजारापर्यंत जात होता. मात्र आता सोन्याचे दर खाली आलेले असल्यामुळे ग्राहकांना थोडासा दिलासा मिळालाय आणि ज्यांना सोने खरेदी करायची आहेच त्यांनी मात्र रामनवमीचा लगेच मुहूर्त साधला आणि खरेदीसाठी ते सोनारांच्या दुकानामध्ये दाखल झाले. सोन्याच्या भावासंदर्भात आणि सोन्यातल्या गुंतवणुकीसंदर्भातही वेगवेगळ्या गोष्टी या वारंवार सांगितल्या जात आहेत.